तर हाय गाईज, आज दळण आणायला चाललेलो आहे. अण्णा बरं, अण्णा बघा बघा, हाय करा, हाय करा.
कोण?
अण्णा. तर गाईज, हे अण्णा आहेत माझ्या मम्मीचे पप्पा. ती पुढं जी चालते ती माझी आई आहे. तर पुढे दाखवतो. तर गाईज, एवढ्या वयात, 80 वयाच्यात हे एवढं वजन उचलणार आहेत. बघा, दाखवतो.
कोकणात कमी, ह्या पट्ट्यात जादा, इकडे खाली वर आणि खाली.
मग अण्णा एवढं वजन उचलणार बे एकटं
कोण?
तुम्ही?
किती?
किती आहे?
गहू असते, तांदूळ.
गहू तांदूळ बर.
21 किलो तांदूळ.
हा.
आणि 14 किलो हे गहू.
21 किलो तांदूळ आणि 14 किलो गहू एकटं उचलणार.
एवढं.
<laughs> गाईज, लाईन लागलेली आहे. आई जेव्हा घेऊन ठेवेल तेव्हा आम्ही दोघं जाऊन उचलून तो दाखवतो तुम्हाला. तर गाईज, असल्या अमेझिंग व्हिडिओसाठी मला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन ऑल करा आणि कमेंटमध्ये टाका राशन.
त्या मंदिरात.
धन्यवाद. तर गाईज, राशन उचलण्याच्या अगोदर तुम्हाला एक दाखवतो की इथं देऊळ आहे एक, तुम्ही तिथं पाया पडायला आलो. अण्णा बोलले इथे जाऊन ये, तुम्ही पण दर्शन घ्या. भैरवा असं अण्णांनी सांगितलेलं. बघू शकता गणपती, विठ्ठल. अजून आज शनिवार आहे तर हनुमान पण आहेत, हनुमानजी, महादेव. तर गाईज, या देवांसाठी मला एक सबस्क्राईब पाहिजे तुमच्याकडून. असंच मला कायम सपोर्ट करत राहा. तर गाईज, इतक्या टायमिंग नंतर आमचा नंबर आलेला आहे. आता बघूया, दाखवतो तुम्हाला. काय बघा एवढं सगळं. गाईज, गहू आहेत.
फोटो काढ.
ठीक आहे, ठीक आहे.
हा चल आहे. तर गाईस मी हे घेणार आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघू शकता.
हा. हा, फोटो काढ सगळ्या वाटत.
<laughs>